नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. पतीला फोन केल्यावर उचलला जात नव्हता. पोलिसांनी मोबाईल लोकेशन शोधलं. आईला घरी सोडायला जाताना कार 400 फूट दरीत कोसळली. मायलेकाचा जागीच मृत्यू झाला आणि 2 दिवसांनी ही घटना उघडकीस आली. पण ही दुर्दैवी घटना नेमकं कुठे आणि कशी घडली हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. कुंभार्ली घाटात कार सुमारे 400 फूट दरीत कोसळून मायलेकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. विश्वजित जगदीश खेडेकर वय 42, सुरेखा जगदीश खेडेकर वय 65 अशी मृत्यू झालेल्या दोघांचीही नावे आहेत. ही घटना रविवारी दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. ते दोघेही घरी न आल्याने शोध घेण्यास सुरुवात केल्यानंतर मंगळवारी दुपारी ही घटना उघडकीस आली. अधिक माहितीनुसार विश्वजित खेडेकर पुण्यात 10 वर्षांपासून नोकरीनिमित्ताने वास्तव्यात होते. रविवारी ते आईला सोडण्यासाठी कुंभार्ली येथील घरी येत होते. खेडेकर यांचे पत्नीशी रविवारी सायंकाळी 6च्या सुमारास बोलणे झाले होते. त्यानंतर पतीच्या मोबाईलवर त्या संपर्क करीत होत्या, मात्र ते उचलत नव्हते. त्यानंतर ते रात्री घरी पोहोचलेच नाही. त्यानंतर खेडेकर यांचे नातेवाईक शिरगाव पोलीस ठाण्यात पोहोचले. पोलिसांनी मोबाईल लोकेशन शोधले असता ते कुंभार्ली घाटात आढळले. कुंभार्ली घाटात ही कार सुमारे 400 फूट खोल दरीत कोसळली होती. दरम्यान पोलीस व नातेवाईक ग्रामस्थांनी शोध मोहीम सुरू केली असता दोघांचे मृतदेह आढळून आले. विश्वजित खेडेकर यांच्या वडिलांचे 6 महिन्यांपूर्वीच निधन झाले होते. या अपघातामुळे खेडेकर कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे. या अपघाताची नोंद अलोरे शिरगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. खेडेकर यांच्या पश्चात मुले, पत्नी, 3 भाऊ असा परिवार आहे. दरम्यान या अपघाताबाबत पोलीस अधिक तपास करीत आहे. या दुर्दैवी घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत सतर्क रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.